ची मूर्ती बुक होणारच आहे तो, पण जास्त जोरात पाऊस असल्यामुळे.
दुसऱ्या दिवशी आलोय.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. चला, आज माझी बायको काय करते ते बघूया आपण. हे बघा माझी बायको. ऑलरेडी माझ्या बायकोनी स्वयंपाक करून झाला, मी let झालो गाईज. ही आहे ज्वारीची भाकर, जी खूप छान दिसतीये आणि गोल गोल झाली एकदम मस्त. लय भारी करते माझी बायको भाकर. चला तर मग आजचा दिवस खूप स्पेशल आहे. सकाळी सकाळी छान वाटतंय. <laughs> हे बायको हाय कर. तर मग आज सुट्टी असल्यामुळे आज जाणार आहे आम्ही बाहेर. येत्या 27 तारखेला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी आणि गणपती बाप्पासाठी काही गोष्टी घ्यायला जाणार आहे. तर मी तुम्हाला लवकरच दाखवेल.
मी काय कॅमेऱ्याला घाबरती का?
तसंही ब्लॉग येत राहतो.
माझा येतो, येणार आहे माझं लवकरच.
कधी? पुढच्या वर्षी
कधीतरी येईल, पण येईल.
काही बघतोय मी, वाटच बघतोय.
सगळ्यात भारी
सगळ्यात भारी ब्लॉग येणार आहे.
येणार आहे.
कधी येणार आहे ते माहित नाही, पण येणार आहे गाईज. <laughs> नक्की तुम्ही बघा.
माझे ब्लॉग तयार पण आहे.
हिचे ब्लॉग तयार आहे, पण ते पब्लिश करण्यासाठी वेळ लागणार आहे, कारण ते मुहूर्त लागणार आहे.
मुहूर्त नाहीये.
लवकरच ब्लॉग येणार आहे. नक्की तुम्ही ब्लॉग चॅनल बनवलंय का तसं?
बनवलंय मग.
बनवलंय? ओके. ब्लॉग चॅनलचं नाव सांग.
विभा आंबोरे.
विभा आंबोरे. मग जगताप कुठं गेला?
हे काय जगताप बसून.
असं कसं काय? असं नाही चालत.
असं चालतं.
विभा जगताप विभा आंबोरे जगताप असं पाहिजे. लग्न झालंय ना आता?
पाहिजे माझा नवरा.
पाहिला माझा नवरा.
खडूस आहे.
बघा, हा तुमचा,
हा तुमचा नाही माझा.
हा माझ्या बायकोचा नवरा. मग आवरलं? किती आवरणार आहे अजून?
काहीच तर नाही आवडलं, काहीच तर नाही करत.
गणपती बाप्पांचं डेकोरेशन घ्यायला जायचं आपल्याला.
डेकोरेशनचं सामान घेणार आहे.
हा, डेकोरेशनचं सामान घ्यायला जायचंय, माहिती मला. किती गोरी बनते, बस झालं.
गोरी होती मी, आता काळी झाली.
आता काळी झाली.
लग्न करून काळी झाली.
लग्न करून काळी झाली. ओ my God, लईच धरम संकटात पडली तू लग्न करून. असं काही नाही गाईज, लग्न करा, एन्जॉय करा, असं काही प्रॉब्लेम नाहीये. गोरं काळं तर होत राहतं, फिरायला जातो तेव्हाच काळं होऊन जातं.
नाही.
बायकोची रिॲक्शन.
काय किती सकाळी उठायचं, स्वयंपाक करायचा, आपण जा भांडी घासायची,
पुढे? पुढे?
कपडे धुवायचे,
पुढे?
घर झाडायचं,
घर करायचं,
घर झाडायचं,
घर झाडायचं. पुढे?
जेवण करायचं,
फरशी पुसायची नाही?
फरशी पण पुसायची.
मग आज माझ्या बायकोनी केस धुतले. दर 2-3 दिवसाला केस धुते.
नको दाखवू. माझे चारच केस.
किती आहे?
चार.
4 केस बघा बाई गाईज, गाईज माझ्या बायकोचे 4 केस बघा.
जेवढे आहे तेवढे पण गळतील.
गळतील. गाईज फायनली आता तयारी झालेली आहे. तर आम्ही लवकरच गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी जाणार आहे. तर मग बघा, माझी बायको मागून डोकून डोकून बघते. ऑलरेडी तिचे खूप क्लिप्स काढले आहे मी. तुम्ही लवकरच बघा की आम्ही डेकोरेशनसाठी काय काय घेणार. हे बघा गाईज, आमच्या खिडकीमधून एवढा छान व्ह्यू दिसतो. याला म्हणतात चांभारलेणीचं डोंगर.
चांभारलेणीचा डोंगर तिकडे.
ओके, कुठे?
तो तो ती अशी ऑरेंज आणि ऑफ व्हाईट बिल्डिंग ना, त्याच्या बॅक साईडला.
कुठे? हे बा, इकडे इकडे चांभारलेणी.
इकडे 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 इकडे, अजून
<laughs> अच्छा, हे बघा, हा चांभारलेणीचा डोंगर जे की माझ्या बायकोनी दाखवलंय.
अजून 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 ते बघ, ती चांभारलेणी. नाही तर आमच्या वेगळ्याच डोंगराला चांभारलेणी सांगतात.
नाहीतर मी भलताच भलताच डोंगर दाखवत होतो हा डोंगर, पण हा नाही गाईज, हा आहे, हा आहे. फायनली आम्ही चाललो आहे. चला तर मग आता घराला लॉक लावू. ओके, चला बायको, लॉक लावायचं काम करा. <laughs> गणपती बाप्पा जोऱ्यात, मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
ओके, आता जाता जाता आम्ही बाप्पांसाठी एक टेबल बघतोय. सो इथे एक टेबल वाले आहे, एकदा आपण विचारू कमी प्राइस मध्ये असेल का नाही. चला तर मग टेबल बघू.
करू बंद.
गाईज, आम्ही इथे बघितलं टेबल खूप महाग सांगताय. जाऊ द्या, आता युट्यूब चॅनल स्टार्ट केलंय, तुमच्या सपोर्टनी आम्ही महाग वस्तू पण घेऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच आम्हाला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि मिलियन्स मध्ये आमचे सबस्क्रायबर वाढवून द्या.
पुढे बघा.
पुढे बघू. ओके, बायको म्हणते पुढे बघा. गाईज, सपोर्ट करा, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
आता जाऊ द्या, आता हा रस्ता बघा.
हे बघा रस्ता बघा, एक नंबर रस्ता आहे. दिवसा आलो तर खूप छान वाटतं, रात्री आलो तर डायरेक्ट हॉरर वाटतं. मध्येच एक म्युझिक वाजलंय काही. गंगेला पाणी खूप वाढलं आहे अशा प्रकारे.
बापरे, पुढे बघ.
मी पुढेच बघतोय, नको टेन्शन घेऊ. वाव, किती भारी वाटतंय.
रात्रभर पाऊस चालू असल्या कारणाने शेवटी पाणी वाढलंय.
तर आम्ही आलो आहे
गावात.
शालीमारला. तर आता गणपती बाप्पांचं डेकोरेशन साठी काय काय वस्तू घ्यायच्या आहे ते बघूया आपण. चला तर मग.
चाललंच आहे ना.
तू मध्ये मध्ये पंच मारणार आहे का तू?
येस.
अच्छा, आता लवकरच दाखवू आम्ही कुठं मिळते. हे बघा डेकोरेशनचं सामान, पण इथून नाही घ्यायचं. हे बघा झुमा झुमा. वाव, गुलाबाचे फुलं जे की मम्मीने बनवले.
काय?
गुलाबाचे फुलं जे की मम्मीने बनवले असं.
फुलं तर आम्ही आमच्या मम्मींनी फुलं बनवले आहे, तेच वापरणार आहोत.
हा, आता आम्हाला घ्यायचे झाडे झुडपं. बाप्पा निसर्गरम्य वातावरणात बसणार आहे. हे वातावरण आम्ही क्रिएट करणार आहे. वाव, गणपती बाप्पा बघ. सांगितलं नाही. कुठे आहे ग लावू गाडी?
फायनली आम्ही घरी आलेलो आहे. तर आम्ही गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी भरपूर काही सामान घेतलं आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तो टेबल असतो. त्या टेबलवरच आम्ही सगळं डेकोरेशन वगैरे करणार आहे. तर आम्ही काय घेतलं आहे काय नाही हे तुम्हाला नक्कीच दाखवू. चला तर मग. एवढ्या अशा गोष्टी घेतल्या आहेत आम्ही. त्याच्यामधून हे दोन झाडांची मॅट जी आम्ही गावातनं घेतली. त्यानंतरनं हा जो दिवा, जो की हा लायटिंगचा दिवा आहे, तो असा लागतो. हा आम्ही घेतला आहे डीमार्टमधून. त्यानंतरनं आम्ही हे दोन पणत्या घेतल्या आहे, जे पण आम्ही हे पण आम्ही डीमार्टमधूनच घेतलं आहे. तर अशी आमची खरेदी होती. तर लवकरच गणपती बाप्पा पण आम्ही बुक करायला जाणार आहे. हा टेबल घेतला आम्ही. हा टेबल जो की आम्हाला पडला आहे 1500 रुपयात. सो आता फायनली आम्ही ब्लॉग बघतोय आणि
जेवतोय.
जेवण करतोय. चला जेवायला मंडळी.
व्हिडिओसाठी माझा नवरा आज काम करतोय.
नाही, दरवेळेस माझी बायको काम करते. यावेळेस मी माझ्या बायकोला चहा वगैरे ओतून आणि तिला बिस्किट वगैरे देऊन.
चहा बीच केलाय ना पण.
हा, तसं चहा तूच केला आहे. नको ना मध्ये मध्ये पंच मारत जाऊ. मी करतोय ना. हा, प्रत्येक वेळेस असं, प्रत्येक वेळेस क्रेडिट तूच घे.
बिस्किट असे ठेवले, कप कुठे ठेवशील?
अरे ते जास्त नाही दिसत ना मग.
हे आहेत आमचे शेजवानचे डब्बेच डब्बे. आमचा पिझ्झा शॉप आहे बरं का गाईज. <laughs> पोरगा पसंत आहे. आता आम्ही पोचूच.
फायनली चला, फायनली आम्ही आमच्या शॉपवर पोहोचणार आहे.
तुमचा आवाज काही येत नाहीये.
फायनली आम्ही आमच्या शॉपवर पोहोचणार आहे, पोहोचलो आहे.
पोचलो आहे.
हे आमचं शॉप जे की हिरावाडीमध्ये आहे. तर मग आता आपण सामान ठेवूया, तुम्हाला नंतर ना सांगतो.
बघता बघता रात्र होऊन गेली.
आणि
आता काय?
आणि आम्ही थकलो नाहीये.
आम्ही थकलो नाही. आता याच्यानंतर ना आम्ही जाणार आहे. कुठे जाणार आहे?
आम्ही जाणार आहे.
कुठे जाणार आहे? कुठे कुठे?
तुम्हीच सांगा.
मीच सांगू? बर.
तुम्ही म्हणजे तू नाही.
आता आम्ही जाणार आहे गणपती बाप्पा बघायला. ये फायनली आवरलंय, आता आम्ही निघणार आहे. फायनली आम्ही गणपती बाप्पा बुक केलेले आहे आणि डेकोरेशनचं सगळं काही सामान आम्ही घेऊन आलेलो आहे. आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि आता आम्ही तयारी करणार आहे डेकोरेशनची. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
सबस्क्राईब करा. <laughs>
चलो बाय.